आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2220वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. दासा सर्व काळ तेथे सुखाचा कल्लोळ, तेथे सुखाचा कल्लोळ, जेथे वसती हरीचे दास, पुण्य पिके पापानाश, पुण्य पिके पापानाश. फिरे सुदर्शना घेऊन या नारायणा, घेऊन या नारायणा, तुका मने घरी होय मनियारा का मारी, होय मनियारा का मारे. जेथे बसते हरीचे दास, पुण्य पिके पापानाश, पुण्य पिके पापानाश. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, दासा सर्व काळ तेथे सुखाचा कल्लोळ. आता दास होणं आपल्या जीवनामध्ये, भगवंताचा दास होणं किंवा संताचा दास होणं किंवा संताच्या दासाचा दास होणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. ही दास्यभक्ती अत्यंत कठीण आहे. या दास्यभक्तीबद्दल मी अनेक व्हिडिओमध्ये चिंतन मांडलेलं आहे. म्हणून दास्यभक्ती किती कठीण आहे, दासाचे लक्षणं काय आहेत, दास होण्याचे प्रमुख लक्षण आपल्या जीवनामध्ये जर कळाले तर आपण त्याच्यामध्ये मोडतो किंवा नाही हे प्रत्येक मनुष्यानं आत्मचिंतन करावं. दास कसा असतो, त्याचा स्वभाव कसा असतो, तो कोणाचीही निंदा करीत नाही, कोणाचीही स्तुती करीत नाही. त्याच्या जीवनामध्ये कोणीही निंदा केली, कोणीही त्याची स्तुती केली तरी तो त्याच्या जीवनामध्ये विचलित होत नाही. दुसरं लक्षण आहे त्याची करुणा कशी असते. दास हा सर्व समाजातील सर्व जे दुर्बळ लोक आहेत, जे पीडित लोक आहेत, त्यांची सेवा, त्यांची काळजी दास हा त्याच्या जीवनामध्ये घेत असतो. समर्पण कसं असतं, त्यानं त्याच्या जीवनाचं समर्पण कसं केलेलं असतं, त्याचा देह देवाच्या सेवेसाठी त्यानं समर्पण केलेला असतो, त्याचा असा दृढ भाव त्याच्या जीवनामध्ये झालेला असतो. असं हे तिसरं लक्षण झालं. चौथं लक्षण काय, त्याचं अंतःकरण कसं असतं दासाचं, तर गंगेच्या पाण्याप्रमाणे त्याचं अंतःकरण हे निर्मळ असतं. ज्ञान आणि त्याची शिकवण कशी असते दासाची, त्याचं बोलणं हे अमृताप्रमाणे असतं.
त्याचं जर दर्शन झालं तर आपल्या मनाला शांती, कारण सुख, समाधान, विश्रांती वाटते त्याच्या निस्त्या दर्शनानं. तो निर्विकार असतो. त्याचं शेवटचं जे लक्षण आहे, तो कोणत्याही परिस्थितीमध्ये, कोणत्याही अवस्थेमध्ये त्याच्या जीवनामध्ये तो विचलित होत नाही. त्याच्या चेहऱ्यावरील जी समाधान असतं, जी शांती असते, ती कधीच डगमगीत होत नाही. त्याचा स्वभाव शांत असतो. कशीही परिस्थिती त्याच्या जीवनामध्ये निर्माण झाली तरी तो त्याच्या चेहऱ्यावरला हावभाव त्याच्या जीवनामध्ये तो बदलत नाही. याच्यावर मी सुंदर असं उदाहरण देतो. संत कबीर, महान संत कबीर 1398मध्ये झाले. कारण काशीमध्ये त्यांचा जन्म झाला. ज्येष्ठ पौर्णिमेस काशीमध्ये लहरतारा नावाच्या सरोवरामध्ये ब्रह्ममुहूर्तावर कमळाच्या फुलावर त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांच्या वडिलाचं नाव आहे कारण निरू आणि निमा नावाचे. खरं तर हे ब्राह्मण होते, निपुत्रिक होते. त्यांचं नाव होतं त्यांच्या वडिलाचं गौरीशंकर आणि मातेचं नाव होतं सरस्वती. आता ते कारण काशीमध्ये ते शिवभक्त होते, त्यांच्या जीवनामध्ये शिवाची भक्ती करणारे होते. पण काशीमध्ये ब्राह्मण लोकांनी ह्यांना ढोंगी भक्ती म्हणून ह्यांना वाळीत टाकलं आणि ह्यांना बळजुबरीने त्यांच्या जीवनामध्ये इस्लाम धर्माचा स्वीकार करायला लावला या ब्राह्मण जोडप्याला. आता त्याच्या जीवनामध्ये ते शिवभक्त होते, स्वीकार केला. मग आता त्यांनी आता हे मूल त्यांच्या जीवनामध्ये नव्हतं, प्रेमानं ह्या मुलाला ते घरी घेऊन आले आणि त्यांनी कुराण शरीफ काढलं आणि कुराण शरीफ काढल्यानंतर त्याचं नाव काय ठेवावं असं त्यांना पडलं पंचायत. तर त्याच्यामध्ये कबीर कबीर नाव आलं. आता हे शिवभक्त होते, त्यांच्या जीवनामध्ये त्यांना नाव ठेवावं वाटणं गेलं, पण ते धर्मग्रंथाचा आधार धरून ते कबीर नाव ठेवण्यात आलं. कबीर त्यांच्या जीवनामध्ये अनपढ होते. त्यांनी कारण कपडे विणायचं काम ते करीत होते त्यांच्या जीवनामध्ये कबीरदास. आणि हे कपडे विणायचं काम करीत असताना कबीरदासाने अनेक अभंग, अनेक हे गवळण, भारूड हे सर्व लिखाण, महान संत होऊन गेले कबीरदास. मग तिथला जो राजा आहे त्या राजाचा मुलगा, त्याच्यासोबत 10 मुलं आणि मग काशीचेही ब्राह्मण त्या कबीरदास महाराजाला त्यांच्या घराण्याला त्रास देत होते, छळ करीत होते. कारण ढोंगी भक्ती म्हणायची यांची आणि छळ करायचे. मग ते सर्वच लोक या कबीरदासच्या आईवडिलाची, कबीरदासची कारण छळ करायचे, चीड काढायचे. कबीरदास त्यांच्या जीवनामध्ये कापड विणायचे, ते कापड विकायला बसायचे. मग ह्याने कापडाची ती साड्या करायची, कपडे करायचे. मग त्यांनी एक कापडाची साडी, हा राजाचा मुलगा, त्याच्यासोबत 5-25 मुलं. आता ते राजाचा मुलगा म्हणल्यावर तो काय उद्धट आणि अहंकाराने त्याच्या जीवनामध्ये वाढलेला, पैशाचा माज त्याच्या जीवनामध्ये. त्यांनी कबीरदासला विचारले की साडी केवढ्याला आहे?
कबीरदास महाराज म्हणले 10 रुपयाला आहे बाळा म्हणले. ठीक आहे म्हणला, 10 रुपयाला म्हणला. ती साडी घेतला, त्या मित्राला धरायला लावला, अर्ध्यातून फाडली. आता या अर्ध्या साडीची किंमत किती आहे म्हणले. कबीरदासजी आता ते संत आहेत, त्यांच्या जीवनामध्ये शांत स्वभावाने त्यांच्या चेहऱ्यावर कसलाच हावभाव बदललेला नाही. 5 रुपये बाळा म्हणले. पुन्हा मग ती साडी घेतली, तिचा अर्धा तुकडा केला. मग तिला विचारलं आता ह्याची किंमत किती आहे? 2.5 रुपये म्हणले बाळा. पुन्हा त्याचा तुकडा केला, ह्याची किंमत किती आहे? 1.25 रुपये बाळा म्हणले. त्याचा तुकडा केला. असे तुकडे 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 त्या साडीचे केले आणि त्यांना सांगितले, तो आता श्रीमंताचा राजाचा मुलगा आहे, तो म्हणला ह्या साडीचा उपयोग मलाही बी नाही म्हणला, आता माझ्या जीवनामध्ये कशाला घेऊ म्हणला साडी. आणि सगळे मुलं मोठ्यानं हसायला चालू झाले. कबीरदास अशी शांत स्वभावाने बसलेले आहेत. ते म्हणले बाळा तुलाही उपयोग नाही आणि माझ्याही जीवनामध्ये त्या साडीचा उपयोग नाही म्हणले, काय हरकत नाही म्हणले. शांत स्वभाव, कसलाच त्यांना राग नाही आलेला, चेहऱ्यावर राग नाही, हावभाव कसलाच नाही, शांत धीर स्वभाव म्हणले. म्हणले बाळा काही नाही म्हणले, तू साडीचा काय तू घेतलाच नाही तर तुला पैसे कशाला घेऊ तुझ्याकडून म्हणले. असं म्हणल्यावर त्याला अजून परत त्याचा अहंकार थोडा जागा झाला. नाही म्हणला, मी तुमच्या साडीचे तुकडे केलेत म्हणले. हो बाबा बाळा, तुकडे केलेस, तुझ्याही कामाचे नाहीत, माझ्याही कामाचे नाहीत, कोणाच्याच कामाचे नाहीत हे तुकडे म्हणले. पण तू साडीच घेतला नाही तर तू पैसे कशाला देणारस म्हणले. मी तुझ्याकडून पैसे तर कसे घेऊ म्हणले, तू साडीच घेतला नाहीस तर मी पैसे घेणार नाही म्हणले बाळा, तू जा म्हणले. मग ह्याला ह्याचा अहंकार थोडा जागा झाला. नाही नाही म्हणला, तुमचं नुकसान झालेलं आहे मला, 10 रुपये घ्या. अरे बाबा तू साडीच घेतला नाही तर तुझ्याकडून 10 रुपये कशासाठी घेऊ बाळा, तू नाही म्हणले, मी तुला साडी विकलीच नाही, साडीचे आता तुकडे झाले, साडी कोणाच्याच कामाची नाही बाळा, जा म्हणले. मग ह्याला गर्व, ह्याचा अहंकार नाही म्हणला, तुमच्या साडीचं नुकसान झालेलं आहे म्हणले. नुकसान बाळा माझं झालेलं नाही म्हणले. ज्या शेतकऱ्यानं हा कापूस पिकवला म्हणजे किती मेहनतीनं तो कापूस लावला, त्याच्या जीवनामध्ये कापूस लावला, तो बाजारामध्ये नेला, तो विकला, त्याचा दोरा तयार झाला. दोरा तयार करत असताना किती मेहनत झाली, त्याच्यानंतर मला त्याचं दोऱ्यामधून विणकाम करावं लागलं, त्याला कलर द्यावा लागला आणि त्यानंतर मी बाजारामध्ये साडी हे विकायला आणली म्हणले. ही जी मेहनत गेलेली आहे म्हणले, ह्याचं मोल पैशामध्ये होत नाही म्हणले बाळा, तू जा म्हणले, तू साडीच घेतला नाहीस म्हणले तुझ्या जीवनामध्ये, तू जा म्हणले. त्यावेळेस त्याच्या जीवनामध्ये त्याला लक्षात आलं किती जणाची आणि हे मोल कशानंच भरून निघत नाही बाळा म्हणले. मग त्यानं कबीरदासचे पाय धरले, मग माझ्याकडून चूक झाली. पण त्यांनी सांगितलं की बाळा तुझं हे जीवन, तुझ्या जीवनामध्ये एक साडी माझ्या जीवनामध्ये ती वाया गेली तर एवढं काही फरक पडणार नाही म्हणले, पण तुझं जीवन वाया गेलं न पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे म्हणले. म्हणून किती लोकाची मेहनतीनं आता हे साडीचं मोल करता येत नाही म्हणले बाळा तुकडे केल्यानं. म्हणून संताची संगत आपल्या जीवनामध्ये कशीही घडो, आता त्याच्या जीवनामध्ये तो साडी फाडूनही कबीरदासजीच्या जीवनामध्ये चेहऱ्यावर बदल झाला नाही, त्यांच्या बोलण्यामध्ये बदल झाला नाही. त्याला म्हणायचं हरीचे दास, संताचे दास म्हणायचं. अशा दासाची आपल्या जीवनामध्ये भक्ती करावी, अशा दासाचं दास्यत्व आपल्या जीवनामध्ये पत्करावं, कोणाचंही दास होऊ नये. या कलियुगामध्ये तर संतच कोणाला म्हणावं, दासच कोणाला म्हणावं हेच कळायला तयार नाही. म्हणून तेथे सुखाचा कल्लोळ. आता सुखाचा कल्लोळ म्हणजे काय? हे असो पवनाचे मेळे, जैसे जळीचे जळ लोळे, ते अनेके म्हणती वेगळे कल्लोळ हे. कारण वाऱ्याच्या संगतीने पाण्यावरील लाटा, कारण ते पाण्यावर तरंगतात. आता ते समुद्रामधलं पाणी असो, तलावामधलं पाणी असो, त्या पाण्यावर जी लाट असते वाऱ्यामुळं निर्माण होते आणि त्या पाण्यावरच तरंगत असते. आता ते समुद्रातलं पाणी असो किंवा तळ्यातलं पाणी असो, ते तळ्यातलं पाणी आणि लाट भिन्न आहे का? ते पाणी आणि लाट एकच आहे, दोन्हीही एकच आहे असं माऊली सांगतात. आता माऊली अजून काय सांगतात ते पाहू. पाणी कल्लोळाचे निमिसे, आपण आपे वेल्लावे जैसे, वस्तू वस्तुत्वे खेळो ये तैसे सुकेल आहे. अमृत अनुभवामध्ये माऊली सांगतात. कारण अस्सल घोडा याचं मोल फार आहे आपल्या जीवनामध्ये, पण अस्सल घोडाच कुठं आहे हे आपल्याला माहीत नाही. म्हणून माऊलीने तर पाण्याचा दृष्टांत दिलेला आहे. कारण पाणीच पाण्याशी त्याच्या जीवनामध्ये खेळत आहे. म्हणून आपल्याला हे आपल्या डोक्यावरून जाणार आहे. याच्याबद्दल जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात ते पाहू. शरला सागर गंगा ओघी मिळे, आपणच खेळे आपणासी. कारण इथं जगद्गुरु तुकोबारायाने उदाहरण दिलेलं आहे. सूर्याच्या योगाने समुद्राच्या पाण्याची वाफ होऊन वाफेच्या रूपानं पाणी कारण आकाशात जातं, त्याचे ढग तयार होतात आणि ढग तयार झालं की ते मेघाच्या रूपानं ते जमिनीवर, खडकावर, डोंगरावर ते पाणी पडतं. जोपर्यंत त्या पाण्याचा प्रवास ते समुद्राला जाऊन त्याच्या जीवनामध्ये मिळत नाही तोपर्यंत त्या पाण्याला स्थिर होता येत नाही. पाण्याचं मुक्काम कुठं आहे? त्याला समुद्रामध्ये जाऊन मिळणे. म्हणून आपल्या जीवनाचं ध्येय काय आहे तर भगवंताची प्राप्ती करून घेणे हे प्रत्येक मनुष्याच्या जीवनाचं ध्येय आहे. म्हणून तुम्हाला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर दासा सर्व काळ तेथे सुखाचा कल्लोळ, तुम्हाला भगवंताचं दास्यत्व पत्करावं लागेल. किंवा जे दास आहेत, भगवंताचे दास असतील, संताचे दास असतील, म्हणून दासाचा दास तुमच्या जीवनामध्ये होवं, पण कुणाचाही तुमच्या जीवनामध्ये दास होऊ नये. कुणाचाही दास तुमच्या जीवनामध्ये झालात तर जर हे तुम्हाला जे अनमोल आयुष्य तुमच्या जीवनामध्ये जे मिळालेलं आहे ते अनमोल आयुष्य वाया जाईल, फुकट जाईल. म्हणून दास होताना आपल्या जीवनामध्ये काळजी घ्यावी, कारण तिचे कपडे पाहून, त्याची गाडी घोडी पाहून आपल्या जीवनामध्ये हे दास होणे, या अभंगाचा गाभा दास आहे. आपल्या जीवनामध्ये भगवंताचा दास व्हा, संताचा दास व्हा, पण दासाचा दास व्हा. पण जे दासच नाहीत त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी पदव्या लावलेल्या आहेत, भागवताचार्य, रामायणाचार्य हे पदव्या असत्याल, पण दासच झालेले नाहीत तर त्याला त्याच्या जीवनामध्ये देवाची प्राप्ती होणार नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, जे ते वसते हरीचे दास, पुण्ये पिके पापा नाश. आता तुम्हाला दास कळालं, तुमच्या जीवनामध्ये हे दासाचे लक्षण आपण पहिल्या चरणामध्ये पाहिलेले आहेत. या दास्य भक्तीमध्ये जर आपण मोडत असताल, अशाला आपण आपल्या जीवनामध्ये जर ज्याचं दास होवं हे आपल्याला अजून ज्ञान आपल्या जीवनामध्ये प्राप्त झालं नसेल, कुणाचाही दास आपण आपल्या जीवनामध्ये झाला असताल तर आपल्या आयुष्य आपण फुकट वाया घातलेलं आहे. म्हणून जे दास आहेत, जे ते वसती हरीचे दास, ज्या ठिकाणी हरीचे दास राहतात त्या वस्तीमध्ये पुण्य हे आपोआप कारण वाढत राहतं, कारण ते दासासोबतच पुण्य असतं, म्हणून तिथं पाप राहतच नाही जिथं हरीचे दास राहतात. म्हणून दासाची एक क्षणाची का होईना आपल्या जीवनामध्ये संगत मिळावी, हे दासाचं महत्त्व अत्यंत मौल्यवान आहे. असं म्हणून जिथं हरीचे दास राहतात तिथं पुण्य असतं आणि तिथं पाप अजिबात थांबत नाही, असं पापाचा नाश होतो असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, फिरे सुदर्शना घेऊन या नारायण. आता ज्या वस्तीमध्ये हरिदास राहतात त्या वस्तीमध्ये तो भगवान, तो पांडुरंग परमात्मा, तो नारायण सुदर्शन घेऊन त्याचं रक्षण करीत असतो. त्या दासाचंच रक्षण होत नाही तर त्या पूर्ण वस्तीचं रक्षण होतं, त्या गावाचं रक्षण होतं. म्हणून जिथं जिथं हरीचे दास जातात तिथं तिथं भगवंत सुदर्शन घेऊन त्याचं रक्षण करीत असतो. म्हणजे जर तुम्ही दासाच्या संगतीमध्ये तुमच्या जीवनामध्ये गेलात, तुमचा मृत्यू आलेला आहे, तर तिथं यम येणार नाही, कारण भगवान नारायण तिथं आहे, सुदर्शन घेऊन तिथं आहे. यमाची येण्याची ताकद नाही. एवढी ताकद त्या दासाच्या कारण अंगामध्ये असते, एवढी पावर त्या दासामध्ये असते. म्हणून दास होवं, कोणाचंही दास आपल्या जीवनामध्ये होऊ नये, कारण दासाचं रक्षण तो नारायण सुदर्शन घेऊन करीत असतो, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे घरी होये मनियारा कामारी. आता शेवटच्या चरणात तर महाराज सांगतात की भगवंत हा त्या दासाच्या घरी तो जगाचा मालक नौकर म्हणून काम करीत असतो. त्या दासानं जी आज्ञा केलेली आहे त्या आज्ञेचं तो भगवंत त्याच्या जीवनामध्ये नौकर म्हणून त्याचं पालन करीत असतो. एवढा अधिकार कारण त्या दासाला त्याच्या जीवनामध्ये मिळत असतो. म्हणून आपण कुणाचं दास होवं हे आपल्याला कारण बुद्धी दिलेली आहे, विवेक दिलेला आहे, हे महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन हे सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरू तुकोबाराय तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.